आपल्याला गव्हाचं पीठ, तेल, ओवा, मीठ टाकून मळून घ्यायचं आहे. पाणी घालून व्यवस्थित करून त्याच्यामध्ये जिरा, हिंग, आलं लसूण मिरची यांची पेस्ट आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची आहे. त्यामध्ये भिजून वाटून घेतलेली मूगडाळ टाकायची आहे. ही मूगडाळ मी 15 मिनटं भिजत घातली होती, त्याच्यानंतर ती वाटून घेतली आहे आणि ती आपल्याला चांगली फ्राय करायची आहे. मीठ टाकायचं त्यामध्ये. आता आपण थोडीशी हळद टाकणार आहोत, मीठ टाकणार आहोत आणि आपल्याला 5 ते 7 मिनटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपण लवकर शिजण्यासाठी त्यावरती झाकण ठेवूया 1-2 मिनटं. मिनटानंतर व्यवस्थित फ्राय झालेले, त्यावरती मी आता कोथिंबीर टाकून घेते आणि आपल्याला हे सर्व व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा घेऊन असं वाटीसारखं तयार करून त्यामध्ये सारण भरायचं आहे आणि ते बंद करायचं आहे आणि मग नंतर पोळी लाटून घ्यायची आहे. एकीकडे पॅन गरम करायला ठेवला आहे. दोन्ही साईडला तेल लावून घ्यायचं आहे. छान खरपूस आपल्याला पराठा फ्राय करायचा आहे.
मूग डाळीचा पराठा रेडी टू ईट झालेला आहे. चला तर मग तो एन्जॉय करते. तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day.